अहमदपूर तालुक्यातील हगदळ शिवारात रात्री एका पासष्ट वर्षीय वृद्ध शेतकऱ्याची हत्या झाल्याची घटना घडली आहे. हाती आलेल्या वृत्तानुसार रावसाहेब कडाजी केंद्रे व उषाबाई रावसाहेब केंद्रे हे नॅशनल हायवे तीनशे एकसष्टच्या पूर्व बाजूस हगदळ शिवारात आपल्या शेतात राहत होते. ते मूळचे रुद्दा, तालुका अहमदपूर येथील असून रात्री गावातील गणपतीची आरती करून शेतात आल्याची माहिती गावकऱ्याकडून देण्यात आली. रात्री अचानक या वृद्ध दाम्पत्यावर अनोळखी व्यक्तींकडून हल्ला झाला. त्यात रावसाहेब केंद्रे हे जागीच ठार झाले, तर उषाबाई केंद्रे या गंभीर जखमी होऊन बेशुद्ध अवस्थेत तिथेच पडून राहिल्या. सकाळी उषाबाई केंद्रे यांना होश आल्यावर त्या चालत नॅशनल हायवेवर आल्या व तेथील उपस्थित नागरिकांना रात्री घडलेल्या घटनेची माहिती दिली. ही माहिती दिली असता नागरिकांनी त्यांना तात्काळ ग्रामीण रुग्णालय अहमदपूर येथे उपचारासाठी दाखल केले व पोलीस स्टेशन अहमदपूर यांना कळविले असता अहमदपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आपली टीम घेऊन घटनास्थळी दाखल झाले. सदरील घटनेची माहिती आपल्या वरिष्ठांना कळविली असता उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर हेही घटनास्थळी तात्काळ हजर झाले. या घटनेचा तपास करण्यासाठी लातूरहून फॉरेन्सिक टीम व श्वान पथकास पाचारण करण्यात आले असून श्वान पथकाकडून तपास केला जात आहे. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या उपस्थितीत तपासाचे कार्य वेगाने सुरू असून त्यासोबतच किनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे हेही आपल्या टीम समेत हजर होते.